राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्ली गावात काविळीचे 15 रुग्ण आढळले आहेत. साथ वाढण्याच्या भीतीनं आरोग्य विभागासह ग्रामपंचायत प्रशासन सतर्क झालंय. गावामध्ये जनजागृती आणि उपचारासाठी आरोग्य विभागानं 10 पथकं तैनात केली आहेत. दूषित पाण्यामुळे कावीळ साथ उद्भवल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान इथल्या पाण्याचे स्रोत घेऊन त्यांची तपासणी प्रशासनानं सुरू केली आहे.
राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्ली इथं गेल्या काही दिवसांपासून कावीळची साथ सुरू आहे. त्यामुळे अनेक नागरिकांना जुलाब, उलटी, थंडी वाजून ताप येणं अशा तक्रारी सुरू झाल्यात. यामध्ये लहान मुलांची संख्या अधिक आहे. सध्या गावात 15 रुग्ण कावीळ बाधित असून त्यांच्यावर गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. गंभीर रुग्णांना पुढील उपचारासाठी CPRला पाठवण्यात आलंय. कावीळ साथीच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत प्रशासन आणि आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. दरम्यान मैला मिश्रित पाणी प्यायल्यामुळे ही साथ पसरली असून नागरिकांनी पाणी उकळून प्यावं, जेवणापूर्वी हात स्वच्छ धुवावेत, मांसाहार टाळावा असं आवाहन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रिया गुरव आणि डॉक्टर अंजू सिंह यांनी केलंय.
राधानगरी तालुक्यामध्ये ठिकपुर्ली प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कावीळ सदृश 15 पेशंट आता ठिकपुर्ली उपकेंद्र म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार घेत आहेत. त्यातले 8 पेशंट इथे PHCमध्ये उपचार घेत आहेत आणि बाकीचे 4 पेशंट जे आहेत ते आपण CPRला रेफर केलेले होते आणि थोडे राहिलेले जे आहेत ते खाजगीमध्ये थोडेफार उपचार घेत आहेत. आणि उद्यापासून गावामध्ये सर्वे चालू केलेले आहेत, 10 टीम लावलेल्या आहेत आणि उपाययोजना ज्या काही आहेत त्या आम्ही आमच्या स्तरावर पूर्णपणे अंमलबजावणी त्याची करत आहोत.
गेल्या काही दिवसांपासून भोगावती नदीला पाणी कमी आहे. हे पाणी प्रवाहित होत नाही, परिणामी ते दूषित बनल्याचं ग्रामस्थांमधून बोललं जात आहे. साथ आटोक्यात आणण्यासाठी गावात स्वच्छता मोहीम सुरू आहे. पिण्याच्या पाण्याच्या पाईपीची गळती काढणं, गटर स्वच्छ करणं अशी कामं सुरू आहेत.